तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही पुष्पा मी बघा चाललो गोंडे काढूक. चाय पिऊन झालेली आहे आणि आता गोंडे काढूक चालला. चलो तुम पण आ जाओ. तर मंडळी अशा प्रकारे हे बघा आता आपण गोंडे काढत आहोत. पुष्पा काही सुधरत नाही.
हो सुधरत नाही तुझ्या आवशीचं.
आज जावची आहेस काय
अडे मी नाही लावत.
शूटिंगला? तुमची नावं घेत असते.
आमची नाव
पुणग्या गेला असताला ना, होय ना.
हो तर.
ते पैसे घेऊन जाणार नाही आम्ही आ करून काय बघणार.
बाकी कामच काय आपले?
वांडरांचं ह्या म्हणजे ऍक्शन कॅमेरा रोल.
कोणाक वांडरांका त्यांका शूटिंग मध्ये घेऊ पाहिजे होते. तुका त्या शूटिंग मध्ये पाठवलं तर ते मरती ना, घराक जाती, ह्याच्या नादाक लागता नाही. खंय जाता खंय
शूटिंग बघू.
ह्या तशेंच ठेवून येता.
कसे
अगो हय ते बघ पुढे, हय तो बघ त्याच्या खाली बघ एक कडे, तो बघ हलता, तो बघ, तो बघ
नाही सगळे लहान हो
खाली बघ, ते बघ, ते बघ, हय तो एक, तो बघ त्याच्या पुढे एका, पुढे एका, खाली बघ, बघ सरळ पुढे जा.
नाही
तो लक्ष अकडे नाही त्या शूटिंगवर. पुन्हा गेला काय?
पुढे गेला.
नाही
माका तू पुणग्याचा सांगा नको गो, केव्हा भुसकन जाय.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर चला मंडळी, तर आत्ता आपण चाललो आग्रात गोंडे देवचेत काढून आणि त्यासाठी म्हटलं जाऊया. पाऊस येत आहे बघा, बारीक बारीक लागाक सुरुवात झालेली आहे. तर गोंडे देवचेत काढून आणि बरेच दिवस आपली गोंड्याची बाग पण तुम्ही बघितलं नसाल, यावर्षी जास्त नाही तरी पण बऱ्यापैकी धरले आहेत. तर चला, गेल्या वर्षी काहीच नव्हता कारण वेळ पण नव्हता, पाऊस भरपूर असलो की जाम वांदे होतात, कारण जमीन एकदा ओली झाली की काय खरं नाही, मग लावूक वगैरे मिळत नाही पटकन. तर चला जाऊया, वांगडा कोण नाही, पुण्या पुष्पा बघूया दिहत काय घराकडे, मग जाऊया. तर बाकी कसे काय मस्त मजेत ना. गणपतीतले व्हिडिओ बघितलाच असाल, धमाल मस्ती मजा मस्ती नशाल बघितलास तर जाऊन बघा पुन्हा, कारण तुम्ही गावात वगैरे असाल गणपतीसाठी तर बघितलं नसाल तर जाऊन नक्की बघा, खूप मजा येलेली आहे व्हिडिओंतूर. <laughs> पुष्पाताई इथेच आहे त्या बघा.
काय चाललं
चल गोंडे काढूक जाऊया, चल लगेच पटकन जाऊन ये, वरच्यावर चल, म्हणजे कोण विचारित राहायचा नाही खंय गेलोस. चल चल कोण नाही,
कोण अजून बोलत कोणाशी
मीच तो वाटेन खोळ्यावर बडबडत येत होतोय. चल पटकन येऊया.
जा रे तू,
चल ना, 2 मिनिटात काढून येऊचत देऊचत म्हणून, नाही तर तुझे कोण मग काय करूचा कधी
मग येते. चल पुढे, चल पुढे येत आहे मी. आता लाकडं ठेवलंय पुढे,
मग चल आकडे मी खालीच येतं.
मग चल.
चल पट.
गेलो
खंय नाही, गोंडे काढून द्यायचे आहेत आचऱ्यात.
कोणाला आसऱ्यात देतो.
मग चहा पियालय जराशी, पण ती थंड पिऊन येईल आमच्याकडची.
चाय हवी?
देतच तर दी आता शिवायची. खंय जातं खंय?
शूटिंग बघू.
<laughs>
नाही तर काय,
शूटिंग बघू जाऊची आहे. मग जाऊये, मग जाऊये, मग जाऊये.
शूटिंग बघायचे काम काय आहे? काय
सगळी मग माणसं हवी, मग मजा येतात.
काय
काल मजा येते, मजा येईल बरीचशी.
कोण कोणतरी धुमावल्या पप्पा तर घुसमट होता.
<laughs> करंजी गणपतीतले नको माका, मी भाकरी खाऊन इले.
होया आमचे जमावलेले नाही,
<laughs> आम्ही जमावले.
तुम्ही जमावला.
मी डबं भरलं एक त्यातल्या त्यात. टाकीव भरू शकलं असते, पण करंजी जास्त नाही ना, मजा येतात.
पिठाचे करंजी आधी पहिली जराशी खाऊन बघायची, रव्याची नाही.
पिठाचीच, रव्याचे ना. छे, रव्याचे कोण खाता. तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही पुष्पा मी बघा चाललो गोंडे काढूक. चाय पिऊन झालेली आहे आणि आता गोंडे काढूक चालला. चलो तुम पण आ जाओ. धुवाळ्यांच्या तिकडे वांडर इलेशी वाटतात.
म्हातारी बसाना.
होय ना?
हे वांदर नाही होत.
ती का बोंबाट्टा
तुका ती
त्या माका नाही बोंबटता.
होय रे, तुका ती अकडे करून आपण ती.
हो बा, हो बा, हो बा, हो बघा, हो बघा.
हो बाय, बसलं तरी मला कळत ना.
म्हणजे बघ काय दिसलोच नाही तो चष्मा लावून पण. तुमच्या
मी लय म्हणी तुका वांडर दिसलो.
ही म्हातारी पेटाळता धुवाळ्यांची. थार थार थार. यो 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 तो बघा. यो यो मारी टोपी तुमची. चिबूड खाले नाही की?
एक दिवस आड करून ये घे. ते पण काल्याने.
चिबूड बारकोच आहे.
होय जातो बाबा ना.
आत्ताच इले नुकते पण. तो बघ रापान बघित होतो बघा, असे रापान बघते शेंगे आहेत का. का जोर इलो तो बघते वांढरांका. एक एक लाईनच पुरी करीत चल खायची खायची.
हे वाकळे ते काढू नये.
हा ते पण काढ, ते पहिले काढ. झाड मात्र ते. हे बघ एवढे हे फुलके आहेत ते काढून टाक.
एकदम लहान कशाक ते.
एकदम लहान ना. हे बघ हकडे कर तो काढ. देट वर डायरेक्ट गोंडो.
म्हणलंच की पडता.
आता तुझे रवत नाही ते बरोबर. झाड ते अशी.
झाडलंय रे बाबा. हो काय खळायची सारख्या ऐकत राहतस की.
तू शानास मग तू शानास की
कसा सारख्या सांगत राह. डोक्यात
आणखी एक टोपली आणू काय होती.
मग काढे ना.
तर ही आपली गोंड्यांची बाग आहे. बाग म्हणजे दोन कोपऱ्याक लावलेले आहेत मस्तपैकी. मोठो प्लॉट नाही, मोठो प्लॉट पुष्प कधी का लावीत ते
बॉल काढूचे नाही.
लालव काढूचे. तू आधी पिवळे काढ. हां, असे मोठे मोठे काढून घे. तर मंडळी अशा प्रकारे हे बघा, आता आपण गोंडे काढत आहोत. पुष्पा काही सुधरत नाही.
हो सुधरत नाही तुझ्या आवशीचं तो वांडर दिसत नाही.
तो मधीच बसान राहू खंय दडान.
एवढं मोठं वांडर.
नुकतेच इल्ले पण आपता आपण माका हुप केल्यान मगाशी माहिती आहे आता तुमच्या घराकडे तेव्हाच ते इल्ले. हे बघा पिवळे काढून सुकट ठेवलेले आहेत, पाणी भरपूर आहे. इकडे तर अजून काढूचेत खालच्या कोपऱ्यातले, आधी वरच्या कोपऱ्यातले काढताव. ह्या पटापट कधी काढीत तेव्हा ह्या येणार 2 मिनिटात.
एवढेच काढणार.
एवढेच काढू का आता? पाऊस इलो की कपडे तुझे रवले ते.
वांडरांचा ह्या म्हणजे ऍक्शन कॅमेरा रोल.
<laughs> कोणाक वांडरांका त्यांका शूटिंग मध्ये घेऊ पाहिजे होते.
ते कोणतरी लिहिले कमेंट टाकले ना, गायत्री मंत्र लावून ठेवा. तो वाचलाय नाही की
वाचलंय.
लावून ठेवायचं, बघूया वांडर जातात का.
ते वांडर येते आणि बराच झाला म्हणते. या भारी लावल्याने काय तर नवीन लावल्याने म्हणती. वांडर झालेत हुशार. नाना येत अगत आमचे गोंडे वाटतं काढून होतलेशे वाटत. ते बघा त्या बांधारावर नेऊन लावा डायरेक्ट. ते 2-3 दाखवून इलं.
खंय गट्टू लावतात ते बघतो. होय गट्टू लावायचो कलमा.
हय काय तकडे ने बांधारावर नेऊन लावा बरोबर.
बांध हा खाया तो बांध गेलो. वांद्याने तो वांद असलं तर टी
बांध गेलो वावा.
पाणी पुरवठा कर, पाणी काय थांबतच नाही.
तुका त्या शूटिंग मध्ये पाठवलं तर ते मरती ना, घराक जाती. ह्याच्या नादाक लागता नाही. 100 खेपो घेते तेव्हा तुका 101 वेळा येत ना आता या वाक्य. खंय नेले नानानी?
ह्या रांगेचे काढ.
गट्टू पेटता की नाही कळत नाही हा. शे हय ते व्हाळाच्या पलीकडे धकडे.
वाळात बसली असती गुलू गुलू करीन. हे अजून इकडे
ह्योकडे ह्योकडे बाग येता तुमच्या री.
घालचे नाही ना. आमच्या खाली गेले की झाला मग. पुरा करते वालींचा काम.
आज जावची आहेस काय
अरे मी नाही लावत.
शूटिंगला? तुमची नावं घेतच ते.
आमची नाव
पुणगे गेला असताला ना.
हो तर.
होय ना.
होय.
ते पैसे घेऊन जाणार आम्ही आ करून काय बघणार?
तुझं बाकी कामच काय आपले?
तुमका काय तकडे बघूक जाऊचा की?
मी नाही यांच्या चल तुका शिरा घाल.
बेस बरे तयार.
ते होय. कोण सांगा? पुण्या सकाळी विचारलं, पुष्पा काही गेला तो धूप गेला. बघते मी तर हे ना म्हटलं हय नाही हय नाही म्हणजे तिकडे ते येतच ना. हय नाही जुईचा म्हणता.
वजनान
वजन होता. खूट लावला असता तर वजन झाला नसता.
वजनान ते नाही खुळे पाऊस लागता ते ओले झाले की मोडत.
नाही एक खूट लावूच लागता.
एक खूट लावून काय कोंडू एक राहणार की खुळ्यासारख्या काय सांगतो.
मग
ओ झाड नाही मोडला.
झाडाचा नाही सांगत, मग सरळ असो एके बाजू रवत.
हं. आहे तो हो हे.
<laughs>
प्रत्येक गोंड्याक लावता काय खाई नाही रे शिकवा कधी सांगा की का कफटती वय येऊन रे.
त्यांनी नाही सांग ते कसं कसे
या तशाच ठेवून आता. अगो हयते बघ पुढे हयतो बघ त्याच्या खाली बघ एक अकडे.
नाही सगळे लहान
तो बघ हलता तो बघ तो बघ
हो.
खाली बघ ते बघ ते बघ हयतो एक तो बघ त्याच्या पुढे एका पुढे एका खाली बघ.
नाही
बघ सरळ पुढे जा.
तो लक्ष अकडे नाही त्या शूटिंगवर हा. पुण्या गेला रे.
पुढे गेला.
नाही
माका तू पुण्याचा सांगा नको गो. केव्हा भुसकन जाय.
तुम्ही काय पण सांगा.
त्या जाऊन म्हणा आम्ही करणार काय, तोंडा बघणार की.
हो त्यांची
तर मंडळी हे बघा अशा प्रकारे लाल आणि तकडे पिवळे काढलेले आहेत नानानी. ह्योय मोडलेलो गोंडो तसोच ठेवला.
एखादं हवा असं कशाचं.
चल परत चिबूड बिबूड बक्षीत आहे.
बघून झालंय मोकळा तुझ्यासारखी आहे. ते दिवशी नाही त्या सगळा बघून झालेला. काय तुमचं चिकून
मतलाव पण सुकले लगे.
एकही थेंब पाणी नाही, पाऊसच म्हणायला लागतं.
ते सुटत. रातभर पाऊस लागतो रात सकाळी लागून उठून.
मग
तर मंडळी अशा प्रकारे हे बघा गोंडे काढून झालेले आहेत आणि आता ते देवचेत नेऊन आचरत दुपारीक नेणार.
आणि छत्री घेतो.
ही ती घे माझी, ही बा छत्री कोणाची?
नाही नाही जेवचे नाही
<laughs>
माका दिवस
तुका हो घराकडे एक बेस.
घेस नको माका अजून आहे.
हय हय नाही हय नाही जेवचो मी तुका.
तर मंडळी अशा प्रकारे गोंडे काढून झालेले आहेत आणि आत्ता मी घेऊन चाललो पुष्पाची वरात काढीत. <laughs>
हो ठीक आहे.
तुझी कशा म्हणजे?
तुमची गोंड्यांची गोंड्यांबरोबर. ही छत्री.
दी छत्री दी. चल वाटेक लाग तू. 20 रुपये संध्याकाळी आणून देते तुझे.
माका.
नाही नाही 20 रुपये फुकटाक नको आमका.
<laughs> तर चला मंडळी अशा प्रकारे आता हे थांबूया. Bye bye.